बैठक ही आपण आधी आयोजित केली आणि नंतर आपण त्यांना तेच सांगितले की याआधीच्या ऑफिसमध्ये आपण सगळेजण भेटले होतो तेव्हाही तुम्हाला सगळ्यांना आज शब्द दिला होता आणि आता फक्त एवढंच मी त्यांना म्हणालो की आता ज्या प्रमाणात देश पातळीवर आपण जागा लढतो यामध्ये सर्वाधिक जागा काँग्रेस लढतो आणि ज्या पद्धतीने आज राहुलजी गांधी यांनी वातावरण बोललं का तुमच्याकडे कदाचित प्रियंकाजींची क्लिप आली असेल की प्रियंकाजींचा कॉन्फिडन्स काय आहे मी आज या बहीण भावांकडे संपूर्ण देश एक संघर्षाचं प्रतीक म्हणून बोलतो आणि राहुलजींची कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि नंतर मणिपूरपासून ते मुंबईपर्यंत आधी भारत जोडो यात्रा आणि त्यानंतर भारत न्याय यात्रा करून एक वातावरण बदललंय हा संपूर्ण देशातले वातावरण बदललेलं असताना मी गमतीला तेच म्हणालो की शादी मी तुला तो काँग्रेस काय बाकी हम लोग तो भाराती आहे तो मेळावा आम्ही आयोजित करायला याच्यापेक्षा काँग्रेसने खरं तर देशभर सगळ्यांचे मेळावे आयोजित करायला करा पाहिजे आणि काँग्रेसने सांगितलं पाहिजे की आम्ही तुम्हाला सांगतो तसं लढायचं सा। गमतीचा भाग सोडून द्या पण एका नेत्याने मला सांगितलं होत पाच वर्षापूर्वी त्यांनी मला सांगितलं होतं की डॉक्टर साहेब कसं असतं दिल्लीला मी बसलो होतो फॉर्म मारायला आणि त्यांना मला खूप मोठतिडकीने सांगितलं होतं देशातला वापर म्हणजे आणि काँग्रेसमध्ये आता म्हटलं तुझं काही काँग्रेस शूड अप काँग्रेस शूड राईस त्यांनी शांत सांगितलं डॉक्टर कसं साहेबांना काँग्रेस अजगरासारखी ना, ना ती ती प्रचंड आवाज लावू आहे ती इतकी आवाज लावू आहे पण ती सुस्त असं वाटत राहत पण आजगराकडे जर बघितलं ना तर अनेकांना असं वाटतं अजगर सुस्त आहे काहीच करत नाही पण तोच अजगर जेव्हा भूकेलेला असतो आणि त्याला समोर भक्ष्य दिसत तेव्हा त्या आजगरा इतकी ताकद इतर कुठल्याही प्राण्यामध्ये नसते ते काँग्रेसचे ही लक्षात ठेवा आणि साडेचार पाच वर्षांपूर्वी जे मला सांगितलं होत ते आता मला कळते म्हणजे आजही मी आता सांगितलं आजही ओसरी मध्ये असेल आपण धोसरी विधानसभेचा विचार करू अगदी प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत म्हणजे शिंदे साहेब तर फार मोठी जबाबदारी आहे तुम्ही रमाचा विषय सांगता कोटा स्कीम मध्ये कुणाच्या आशीर्वादाने मिळणार घुसलाय याच्यावर तुम्ही आंदोलन पहिलं उभं केलं पाहिजे पुनर्विकासाच्या नावाखाली जो बिल्डर शिकतोय हा कोणाच्या आशीर्वादाचा बिल्डर होतोय हा जर तुम्ही बघितला तर या पद्धतीने या सगळ्याच गाभिया म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत हा संदेश काँग्रेसचा कार्यकर्ता सगळ्यात इफेक्टिव्हली पोहोचू शकतो प्रत्येकाची आपापली गोष्ट आहे म्हणजे शिवसैनिक ज्या पद्धतीने भेटून का करतो काँग्रेसचा कार्यकर्ता एका वेगळ्या पद्धतीने काम करतो पण पर प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा संदेश पोहोचवण माझी महापौर साहेब आलेले तर हा संदेश प्रत्येकापर्यंत पोहोचतो की ही निवडणूक अमोल मुलीची एकट्याची नाही ही निवडणूक कुठल्याही दोन पक्षांची नाही ही निवडणूक सर्वसामान्य भारतीय जनतेची आहे ज्याला हा देश स्वतःचा देश वाटतो तो या मातीला आपली माता मानतो त्याला प्रत्येकाची ही निवडणूक आहे आणि म्हणून हा संदेश तुमचा प्रत्येकाचा हा संदेश शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं फार गरजेचं आणि हे काँग्रेसचा कार्यकर्ता का फार प्रभावीपणे करू शकतो असा माझा विश्वास आहे आणि त्यामुळं स्लोगन खर तर काँग्रेसने जाहीरनामा काढला त्यामध्ये ते हात बदले का हाला जो हात बदले का या गोष्टी तुमच्याकडं प्रत्येका पर... जे आहे ज्या गोष्टी तुमच्याकडं प्रत्येकापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे म्हणजे तीस लाख सरकारी नोकऱ्या भरणं हे जे काँग्रेसचं अभिवचन हे जे इंडिया आघाडीचं अभिवचन आहे लाख सरकारी नोकऱ्या एक लाख रुपये ही सोपी गोष्ट नाही म्हणजे कुठेतरी मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये फक्त मोफत रेशन दिलं जातं एकीकडे सांगितलं जातं देश पाचवी अर्थव्यवस्था आहे आणि दुसरीकडे मात्र ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन दिल्याची जाहिरात केली जाते याचाच अर्थ मोदी सरकार हे सातत्यानं सांगत की उस्तार, आम्ही एकीकडे सांगतो पाचवी अर्थव्यवस्था दुसरीकडे सांगतो ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन म्हणजे राहुलजी जे, जे प्रत्येक वेळी सांगतात की देशाची जी नव्वद टक्के संपत्ती आहे ती दहा टक्के लोकांच्या हातात एकवटली आहे आणि बाकी लोकांना या पद्धतीने आज ही तफावत मोदी सरकारच्या काळात तयार झाली ती आपल्याला साधा लागली आणि हे जर तुमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही सांगा आम्ही या क्षेत्र सेक्टर मध्ये जास्त काम करतो आम्ही या मध्ये काम करतो त्या पद्धतीनं मला असं वाटतं काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना लार्जर गोथ धनात ठेवा आणि हा लार्जर गोल जर तुम्ही प्रत्येकाने ध्यानात ठेवला म्हणजे पहिल्याच बाबती नक्कीच कामगार मिळाव्याच्या वेळेस सुद्धा फार महत्वाची भूमिका असणार पण शहराच्या बाबतीत दोसरी विधानसभेच्या बाबतीत मला तुमच्या प्रत्येकाच्या मदतीची प्रत्येकाच्या ताकदीची गरज आहे आणि जर ही ताकद आपण एकत्रितपणे आहोत एक काळ्या तगडावरची रेख आहे की केंद्रात सरकार बदल शंभर टक्के बदलते तुम्ही देशाचा विचार केला तर तुम्हाला प्रत्येकाला खात्री पटेल केंद्रात सरकार शंभर टक्के बदलते आता हे बदलत असताना अमोल कोल्हे कैलस भाऊ बदलला आणि तुम्हाला जर चार जून विचार की भाऊ असं झालं होत तर धन हे म्हणजे त्याच्यात ते अनेकांनी दोन पर्याय तुमच्या तर याच्यातल्या धनंजय भाऊ याच्यातल्या अनेक कार्यकर्त्यांनी असं सांगायचं हा ते दोघं त्या दिवशी बोलले होते आम्ही समोर बसलो तर आम्ही टाळ्या एक पर्याय आणि दुसरा पर्याय आहे की जेव्हा चार जण सांगितलं जाईल केंद्रातलं सरकार बदलतंय त्या तो प्रत्येक जण सांगेल आम्ही दुसऱ्या टाळ्या वाजवत होतो आम्ही खेळाडूवर आघाडीवर लढत होतो त्यामुळे सरकार बदलते त्यामुळं फक्त साक्षीदार गुण टाळ्या वाजवण्यापेक्षा त्याचे शिलेदार भाग एवढीच तुम्हाला प्रत्येकाला विनंती आहे आणि या परिवर्तनाचे शिलेदार होत असताना हा जो परिवर्तनाचा जो सोहळा आहे हा आपल्या पराक्रमाचा हा आपल्या शौर्याचा प्रत्येकाचा सोहळा असेल गुन्हा एकदा आपण सगळे इतक्या मोठ्या संख्येने आला त्याबद्दल मी मनापासून तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो था, आणि थांबतो धन्यवाद जय श्रीराम धन्यवाद